नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आज विषय घेतलेला आहे तो बिहार निवडणुकांचा आणि एक महत्व. नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आज बिहार निवडणुकीवरती बोलणार आहे. एक विसंगती दिसली ती इतकी बटबटीत आहे की त्याच्यावर बोलल्याशिवाय राहत नाही म्हणून बोलते आहे. एक प्रकारे नरेंद्र मोदींना, पंतप्रधानांना फार मोठे कडू डोस पाजणारे ते पासरीला 50 लोक पडलेले आहेत. पण स्वतः अपने गिरेबान में झांक कर देखने के लिए उनके पास टाइम नहीं है, असं जे म्हणतात ना आपण, की आपण स्वतः काय करतोय याच्याकडे थोडंसं लक्ष दिलं तर काय हरकत आहे, पण ते होत नाही. तर उदाहरणार्थ बिहारमध्ये अर्थातच एक नवीन चॅलेंज आहे ते जनसुराज पार्टीचं आणि प्रशांत किशोर आपली भूमिका मांडताय असं दिसतंय. एकंदरीत जमिनी रिपोर्ट जे आहेत त्याच्यावरून जनसुराज पार्टीनी थोडीफार पकड घेतलेली आहे हे निश्चित आहे. तर दुसरं कारण असं आहे की लालूंचा मुलगा तेजस्वी याला काय ते झेपत नाहीये आणि दुसरा महत्वाचा नेता कोण आहे तिकडे, तर तिथे कोणीच नाहीये. तिसरी गोष्ट अशी की नितीश कुमार यांनी पूर्णपणे भाजपशी जुळवून घेतलेलं आहे, त्यामुळे त्या आघाडीवरती सामसूम आहे. आणि चौथी गोष्ट अशी की AIMIM यांनी मुस्लिम मतांमध्ये आपला दावा केलेला आहे, तेव्हा तो जो दावा आहे तो जसा तेजस्वी यादवना छळणारा आहे तसाच तो काँग्रेसलाही छळणार आहे. ही एकंदरीत बिहारची परिस्थिती आहे. आणि या बिहारच्या निमित्ताने SIR वरून केवढं मोठं वादळ उठवलं गेलं आपल्याला माहिती आहे. इलेक्शन कमिशनचे लोक अतिशय ठामपणे उभे राहिले, त्यांनी कोणालाही दाद दिली नाही, इन्क्लुडिंग न्यायालय. जी काही टीका टिप्पणी होत होती त्याच्यावरती अतिशय शांतपणे मुत्सद्देगिरीनी उत्तर देऊन SIRचं काम इलेक्शन कमिशननी बिहारमध्ये पूर्ण केलं, त्याच्यासाठी ते अभिनंदनाला पात्र आहे. कारण जर मतदार यादीच तुमची क्लीन नसेल तर EVM हे पुढची स्टेज येते. EVM मध्ये तर काही घोटाळा नाही, घोटाळा असला तर तो कोणी सिद्ध करू शकलेला नाहीये, त्यामुळे तो घोटाळा नाही याची आता जनतेला खात्री पटलेली आहे. पण मतदार यादीमध्ये मात्र घोळ आहे, कारण प्रत्येक वेळेला आपल्याला दिसतं की जे महत्वाचे मतदार चांगले त्यांची नावं अचानक गायब होतात, कोणाची दुसऱ्यांची येतात. हे सगळं का होतं त्याची पूर्ण छाननी यावेळी इलेक्शन कमिशननी केले आणि ही एक स्वागतार्ह गोष्ट आहे. बिहारच्या निवडणुकीचे निकाल त्याच्यासाठी महत्वाचे असणार आहेत. ह्या निकालापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी बिहारमध्ये जवळजवळ 75 लाख महिला आहेत आणि त्या महिलांसाठी 10,000 रुपयाची भेट पाठवलेली आहे. ती डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरनी त्यांच्या खात्यामध्ये येऊन पडल्यानंतर त्या महिला, म्हणजे तुम्ही त्यांचे जर का रिस्पॉन्सेस बघाल तर ते अर्थात मोदी भैया म्हणतात त्यांना की आम्हाला त्यांनी पाठवले हे पैसे. आणि मग एक एक महिला ज्या आहेत त्या ह्या पैशाचं आपण काय करणार ते सांगतायत. त्यातल्या एका म्हणजे अपेक्षा किती छोट्या आहेत बघा, किती छोट्या अपेक्षा आहेत की त्या जनतेला ज्याला सीड कॅपिटल म्हणतात ना, बीज भांडवल मिळाल्याचा आनंद आहे त्यांना. कोणाला छोटासा अंड्याचा व्यवसाय करायचा आहे तर मग मी आता कोंबड्या पाळीन आणि जी काय अंडी मिळतील ती विकून उपजीविका करायचा प्रयत्न करीन. असे अगदी लहान सहान धंद्यांमधून का होईना पण बिहारी महिला ह्या उभ्या राहताना दिसत आहेत आणि त्याची जी कृतज्ञतेची भावना आहे ती भावना दिसते. मोदींचं म्हणणं तेच होतं, 10,000 रुपये काय त्यांनी असेच दिलेले नाही. त्यांना अशा प्रकारे या ज्या छोट्यातल्या छोट्या स्तरावरती जी कुटुंब गुजराण करता आहेत त्यांना मदतीचा हात दिलेला आहे. कारण मोदींना खात्री आहे की इतकी कष्टाळू जनता आहे आणि ती प्रामाणिक आहे आणि ती पैशाची उधळपट्टी, 10,000 रुपये आज उधळायला फार काही वेळ लागत नाही. पण बिहारची मूळ जनता ही अत्यंत प्रामाणिक आहे. तिचा जो कोणी जर का मोजमाप हे तेजस्वी यादव किंवा लालू प्रसाद यांच्यावरून घेतलं तर ते निखालच चुकीचं ठरेल. तुम्ही बिहारची संस्कृती सुद्धा इतकी गहिरी आहे, मी बऱ्याच गोष्टी बिहारबद्दल वाचत असते म्हणून सांगू शकते की अत्यंत साधी भोळी धर्मभोळी माणसं आहेत आणि त्यांना पूर्णपणे नागवलं गेलेलं आहे. 90च्या दशकापासून 4 दशकं ह्या लोकांनी जो अत्याचार सहन केलेला आहे त्यानंतर पहिल्यांदा कुठेतरी त्यांच्या आयुष्यामध्ये एक पहाट येताना दिसतंय आणि ती कृतज्ञतेची भावना जी आहे ती त्या महिला मोदींना जे सांगतात त्याच्यातून आपल्याला अगदी सहज दिसून येते. एका मुलगी आहे, शाळकरी मुलगी, तिने सांगितलं शाळा इतकी दूर आहे की आम्ही जाऊ शकत नव्हतो, आम्हाला एक सायकल दिली नितीश कुमारांनी, त्या सायकलमुळे मी शाळेपर्यंत जाऊ शकले, शिक्षण घेऊ शकले आणि आता थोडंफार अर्थार्जन ती कशी नीट करते आहे त्या शिक्षणाचा एक फायदा मिळाल्यामुळे. इतक्या छोट्या छोट्या अशा घटना असतात मित्रांनो आणि त्या फार महत्वाच्या असतात.
मोदी आणि त्यांच्या बहिणी काय विचार करतायत याचा विचार करा की मोदींनी 10,000 रुपये पाठवले आपल्याला, मग त्याचा मी विनियोग, मॅक्झिमम विनियोग मी माझ्या परिवारासाठी कसा करू शकते, त्याची उधळपट्टी त्यांच्या मनाला शिवली नाही. कुठेतरी आपण काहीतरी उपजीविका करून जगावं या इच्छेने उभे राहणाऱ्या ज्या महिला आहेत त्या समोर येत आहेत. दुसरीकडे चित्र काय आहे बघा, दुसरीकडे राहुल यांची बहीण आहे, राहुल गांधींची, त्या म्हणे असं म्हणतात की CWC ची महत्वाची बैठक आहे, ती बैठक देखील त्यांनी सोडली आणि त्या बिहारमध्ये प्रचारासाठी पोहोचल्या, अशी एक बातमी वाचली मी, खरी खोटी कल्पना नाही. पण त्यांनी जी भाषणं केली ती भाषणं इतकी विनोदी आहेत, म्हणजे तुम्ही सामान्य जनता, तिची ॲस्पिरेशन्स काय आहेत, तिला काय संसाधनं पाहिजे आहेत, ती तुमच्याकडे कशासाठी येते आहे, कशा काय म्हणून बघते आहे, तिला तुमच्याकडून अपेक्षा काय आहेत, याच्या कुठे मागमूस नाही, कुठेही मागमूस नाही. बेछूट आरोप केले गेले बिहारच्या निवडणुकीच्या दरम्यान. आणि मग हे जे सगळे आरोप झाले त्याच्यामध्ये प्रियंका गांधींनी काय आरोप केला? प्रियंका गांधींनी आरोप केला की भाजप मत खरेदी करणार आणि मत खरेदी कशी करणार, तर प्रत्येकाला 10-10 हजार रुपये दिलेले आहेत महिलांना, ते पैसे घेतले की लोक भाजपला मतं देणार आहेत, त्यामुळे ही मतांची खरेदी आहे, म्हणजे त्याला म्हणतात ना घोडेबाजार, अशा पद्धत सौदेबाजी केलेली आहे. अशा अर्थाने प्रियंका गांधी भाजपवरती टीका करत आहेत. मग ही जेव्हा टीका तुम्ही करत असता तेव्हा तुमचं आश्वासन काय आहे? निवडणुकीमध्ये प्रियंका गांधींचा पक्ष सांगतो आहे की त्या राज्यामधल्या महिलांसाठी आम्ही दर महिन्याला 2,500 रुपये देऊ. मग ही सौदेबाजी नाही का? हा घोडेबाजार नाहीये का? आणि हे 2,500 रुपये तुम्ही द्यायचं म्हणलात, त्याची सुरुवात कुठून झाली? कर्नाटकात तुम्हीच केली होती लाडकी बहीण लाडका भाऊ, कर्नाटकात त्याला काय नाव आहे माहिती नाही मला, पण अशा पद्धतीने वोटिंग जर मतं खरेदी करता येत असतात तर त्याची सुरुवात तुमच्या पक्षाने केली आहे, हे सुद्धा विसरू नका. किंवा राहुल गांधी यांची बहीण ही तिचे कशी त्या जमिनीवर नाहीत, त्यांचे पाय अजिबात जमिनीला टेकलेले नाहीयेत, त्या हवेमध्ये आहेत. त्यांना त्यांच्या पक्षाची तत्व जी काय आहे ती कदाचित कळली असेल, कदाचित कळली नसेल, कारण त्या दावा करत असतात आपण इंदिरा गांधींची नात आहोत म्हणून, आणि आपण आजीसारख्या दिसतो असा क्लेम, आणि मग त्याच्यामुळे त्यांची लोकप्रियता कशी वाढणार आहे वगैरे वगैरे टिमकी वाजवणारे पत्रकार त्यांच्या दिमतीला असतात. पण प्रत्यक्षामध्ये त्यांना जनतेच्या समस्याही माहिती नाहीत, जनतेच्या आशा आकांक्षा माहिती नाहीत, अपेक्षा माहिती नाहीत. हा जो स्टार्क डिफरन्स आहे, ठळक फरक जो आहे, तो तुम्हाला या दोन घटनांमधून दिसेल की मोदीजी त्या महिलांशी बोलतायत आणि प्रियंका गांधी आपल्या सभांमधून आरोप काय करतात. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.